तुम्हाला माहित आहे का की साऊथ कोरिया आणि प्रभू श्रीरामांची जन्मभूमी अयोध्या या दोघांचं एक खास कनेक्शन आहे. हा तोच साऊथ कोरिया जो K drama, Squid Game, B T S साठी फेमस आहे. हे कोरियन लोक अयोध्येशी इतकं इमोशनली कनेक्टेड आहेत की दरवर्षी अंदाजे एक हजार ते दोन हजार कोरियन अयोध्येला भेट देतात. तुम्हाला विश्वास नाही बसणार, पण कोरियात साठ लाखपेक्षा जास्त लोक स्वतःला अशा वंशाचे वारस मानतात ज्या वंशाचा संबंध थेट अयोध्येशी येतो. आता हा व्हिडिओ बघा.
Ever have you visited Ayodhya? Yeah. Ayodhya? You know anything about Ayodhya?
Did you visit?
Uh, There is a co- special relation with Korea and Ayodhya. Uh, Hmm.
यामध्ये मोदी म्हणतात की कोरिया आणि अयोध्येमध्ये एक स्पेशल रिलेशन आहे. हे सगळं ऐकून नक्कीच प्रश्न पडला असेल की कोरिया आणि अयोध्या यांच्यात जवळपास चार हजार चारशे किलोमीटर अंतर, तरी त्यांना अयोध्येबाबतीत इतका सॉफ्ट कॉर्नर का? तर त्यासाठी आपल्याला दोन हजार वर्षापूर्वीची एक गोष्ट ऐकावी लागेल. पण ती ऐकायच्या आधी पटकन गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तेराव्या शतकातल्या कोरियाच्या सागमुक युसा नावाच्या प्राचीन ग्रंथात एक कथा सांगितलेली आहे. साधारण दोन हजार वर्षांपूर्वीची गोष्ट. कोरियात युंगवान गाया नावाचे एक छोटं राज्य होतं, ज्यावर एक नाही तर आठ एकत्र राजे राज्य करत होते. बरं, काही कथांमध्ये नऊ राजे सांगितले जातात, पण आपण विषयावर येऊयात. त्यांचं वय वाढत चाललं होतं आणि त्यांना एकच टेन्शन होतं, ते गेल्यावर त्यांच्या राज्याचा सांभाळ कोण करेल? मग त्यांनी देवाकडे प्रार्थना केली आणि म्हणाले, आम्हाला आमच्या नंतर राज्य सांभाळण्यासाठी एक उत्तराधिकारी किंवा वारस दे. तेवढ्यात एक आकाशवाणी झाली, तुम्ही एका पर्वतावर जा जिथे तुम्हाला तुमचा उत्तराधिकारी मिळेल. हे ऐकून ते लगेच पर्वतावर जातात आणि तिथून देवाकडे प्रार्थना करतात. तेवढ्यात वीज कडाडली आणि त्यांच्यासमोर एक संदूक प्रकट झाली. त्यांनी ती संदूक उघडली आणि त्यांना त्यात सहा खडक मिळाले. ती संदूक घेऊन ते पर्वताखाली आले. त्यांना संदूकमधून थोड्या वेळाने काहीतरी आवाज यायला लागला. त्यांनी संदूक उघडली आणि चमत्कार झाला. त्यात त्यांना एक लहान मूल सापडलं. त्या सगळ्यांनी देवाचे आभार मानले आणि त्यांनी त्याचं नाव ठेवलं Kim Suro आणि मोठा होऊन हा तिथला राजा बनला. आता पुढे वंश वाढवायचा तर किमचं लग्न लावून द्यायला हवं. त्याला लग्नासाठी बऱ्याच मागण्या आल्या, पण त्याने सगळ्यांना नकार दिला. त्याचं म्हणणं होतं की मला जर देवाने पाठवलं तर माझी होणारी पत्नी सुद्धा देवच पाठवेल. आता या स्टोरीमध्ये ट्विस्ट येतो. कोरियापासून चार हजार किलोमीटर दूर भारत देशातल्या अयोध्येमध्ये एका राजाला स्वप्न पडतं. त्याच्या स्वप्नात त्याला देव दिसतात आणि ते सांगतात, तुझ्या मुलीचं लग्न Kim Suro नावाच्या राजासोबत होणार आहे. मग काय, दुसऱ्याच दिवशी राजाने आपल्या मुलीला, जिचं नाव होतं सुरीरत्ना, तिला कोरियात पाठवायची सोय केली.
दोन महिने प्रवास करून फायनली ती कोरियात पोहोचली. दोघांचं लग्न होतं. सूर्यरत्नानंतर कोरियात हियो हँग ओक म्हणून ओळखली गेली आणि Kim Suro यांनी मिळून कारक वंशाची स्थापना केली. त्यांना नंतर बारा मुलं झाली. आता या दंतकथेचे उल्लेख कोरियात जरी सापडले असले तरी भारतात त्याचे पुरावे सापडत नाहीत. पण असं म्हणतात की आता हा वंश इतका वाढला की कोरियात आता साठ लाखपेक्षा जास्त लोक स्वतःला कारक वंशाचे मानतात, जिचा संबंध थेट अयोध्येच्या राजकुमारीशी येतो. आता ही गोष्ट एकोणीसशे सत्त्याण्णव पर्यंत इतकी स्पष्ट नव्हती, जास्त कोणाला माहिती सुद्धा नव्हती. याच काळात कोरियन इतिहासकार भारतात आले. त्यांनी ही गोष्ट खरंच खरी आहे का म्हणून तपास केला आणि त्यांचा इतिहासाशी आणि संस्कृतीशी असलेला कनेक्शनचा शोध घेतला. आता या शोधाचा रिझल्ट म्हणजे खरंच सूर्यरत्ना नावाची राणी अस्तित्वात होती, जी कोरियात आली होती. आणि या संशोधनामुळे दोन हजार मध्ये अयोध्या आणि गिमहे यांना भारत आणि दक्षिण कोरिया सरकारने सिस्टर सिटीज म्हणून घोषित केलं. पुढच्याच वर्षी दोन हजार एक ला अयोध्येत हियो हँग ओक मेमोरियल पार्क बांधण्यात आलं, ज्याला कोरियन सरकारने आर्थिक आणि सांस्कृतिक पाठबळ दिलं. दोन हजार चोवीस मध्ये अयोध्येत श्रीराम मंदिर प्रतिष्ठापनेनंतर बरेच फॉरेन कंट्रीमधले लोक अयोध्येला भेट द्यायला आले होते, ज्यात कोरियन लोक सुद्धा होते. असं म्हणतात दरवर्षी एक हजार ते दोन हजार कोरियन पर्यटक विशेष करून दिवाळी, रामनवमी आणि कोरियन फेस्टिवल जेसाला अयोध्येत हियो स्मारकाला आवर्जून भेट देतात. तुम्हाला कोरिया आणि अयोध्या कनेक्शन बद्दल काय वाटतं आणि पुढचा आम्ही कोणता विषय कव्हर करू आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.